नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे एकोणीस ऑगस्ट. आज आपण एकोणीस, वीस आणि एकवीस ऑगस्ट या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर गुजरात आणि मुंबईच्या समुद्र किनारपट्टीवर एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होतं हे सध्या उडीसाच्या आसपास सक्रिय आहे आणि एक ट्रफ मुंबईच्या किनारपट्टीपासून इकडे या कमी दाबाच्या बंगालच्या उपसागराच्या कमी दाबापर्यंत सक्रिय आहे. यामुळे या ट्रफमुळे आणि या चक्राकार हवेच्या स्थितीमुळे राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काल आणि आज होत आहे. पावसाची तीव्रता ही जास्त मुंबई विभाग, कोकण विभाग तसेच घाटमाथा या भागातून जास्त दिसत आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही अंदाज पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या दुपारच्या एक वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर मुंबई, पालघर, ठाणे, पुणे तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली या सर्व जिल्ह्यातून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय होतील. तसेच इकडे नाशिकचे पूर्व भाग, अहिल्यानगर, यानंतर सोलापूर, नाशिकचे मध्य पूर्व भाग तसेच जळगाव, नंदुरबार या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा एकोणीस ऑगस्टचा हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर वीस ऑगस्ट आणि एकवीस ऑगस्ट आज काय परिस्थिती राहील. आज पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या तीन जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच अतिवृष्टीचा सुद्धा इशारा या तीन जिल्ह्यातून आजसाठी आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुण्याचा घाटभाग, सातारचा घाटभाग, सांगली, कोल्हापूर घाटभाग, नाशिक घाटभाग या घाटभागातून सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी एकोणीस ऑगस्टसाठी आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिकचे मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर तसेच पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व, सोलापूरचे पश्चिम भाग या भागातून हलक्या मध्यम रिमझिम सरी अधूनमधून या भागातून दिवसभरात सक्रिय राहतील. त्यानंतर विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हे जे जिल्हे आहेत दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय होतील आणि या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर आजसाठी आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत, परभणी, हिंगोली या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील, सार्वत्रिक पाऊस या भागातून नसेल. त्यानंतर जळगाव.
छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, बीडचे राहिलेले भाग, सोलापूरचे राहिलेले भाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागातून आजसाठी राहील. त्यानंतर वीस ऑगस्टला उद्या काय परिस्थिती राहील तर उद्यासुद्धा पालघर, ठाणे, रायगड, मुंबई या तीन जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी वीस ऑगस्टसाठी आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट घाट भागात पश्चिम भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर पश्चिम, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व रिमझिम पावसाच्या सरी, हलक्या मध्यम पावसाच्या सरी दिवसभरात सक्रिय राहतील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर काही वेळासाठी सक्रिय राहील. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हा जो सर्व पट्टा आहे दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा या भागातून आहे. बुलढाणा, अकोला, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, बीड, परभणी, धाराशिव या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच वीस ऑगस्टसाठी आहे. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्या अहिल्यानगरचे राहिलेले भाग, सोलापूर, धाराशिवचे राहिलेले भाग या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर हलक्या मध्यम सरी, रिमझिम सरी या भागातून उद्यासाठी सक्रिय राहतील, पण तीव्रता या भागातून कमी राहील. त्यानंतर एकवीस ऑगस्टला पावसाची तीव्रता थोडीफार कमी होण्याचा अंदाज आहे. तरी सुद्धा पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी व मुंबई विभाग मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज एकवीस ऑगस्टसाठी राहील. एकवीस ऑगस्टला या भागातील पावसाची तीव्रताही कमी होण्याचा अंदाज आहे. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, नंदुरबार, धुळेचे पश्चिम भाग हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून या भागातून सक्रिय राहतील, पण तीव्रता पूर्व भागात कमी राहील. त्यानंतर विदर्भात स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील पाऊस सुद्धा थोडाफार कमी होण्याचा अंदाज आहे एकवीस ऑगस्ट रोजी. आणि मधले जे राहिलेले सर्व जिल्हे आहेत जळगाव, बुलढाणा, अकोला, नांदेड, सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यात जर स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण विशेष पावसाचा अंदाज एकवीस ऑगस्टसाठी या भागातून नाही आणि विदर्भात सुद्धा नाही. एकवीस ऑगस्टला राज्यातील पाऊस थोडाफार कमी होईल. कोकण किनारपट्टी आणि पश्चिम घाट माता सोडला तर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भागात घाटमाथा आणि मुंबई विभाग व कोकण विभाग सोडला तर पावसाचा जोर थोडाफार कमी होईल. तर हा झाला आपला एकोणीस, वीस आणि एकवीस ऑगस्टचा हवामान अंदाज. यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, रत्नागिरी या जिल्ह्यातून हवामान खात्याने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या घाट माथ्यावर सुद्धा मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. इकडे नागपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया या भागातून मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आणि चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. यानंतर सांगली, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, अहिल्यानगर, नाशिक पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर हा जो सर्व हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी एकोणीस ऑगस्टसाठी जाहीर केलेला आहे. त्यानंतर उद्या वीस ऑगस्टला कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर पुणे घाटभाग आणि रायगड या दोन जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी जाहीर केलेला आहे. त्यानंतर कोल्हापूरचा घाटभाग, सातारा घाटभाग, सिंधुदुर्ग, यातनं रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिकचा घाटभाग, नंदुरबार घाटभाग या घाटभागातून मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी जाहीर केलेला आहे. नाशिक, धुळे, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट उद्यासाठी जाहीर केलेला आहे हवामान खात्याने. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी जाहीर केलेला आहे. आणि नांदेड, लातूर, जालना, बीड, धाराशिव, लातूर या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी तुरळक ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर हा होता एकोणीस, वीस आणि एकवीस ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.